आयुष्यात बऱ्याच गोष्टी या बऱ्याचदा आपल्याला इतक्या उशिरा समजतात आणि त्याचं कारण हे नसतं की आपल्याला त्या गोष्टी कधी समजणार नसतात किंवा आपल्याला त्या समजून घ्यायच्या नसतात. आपण आपला माइंडसेट चेंज करायला तयार नसतो. आपल्याला त्याच त्याच चाकोरीतून जे चालण्याची सवय असते ती चाकोरी आपण कधी सोडण्याचा विचारच करत नाही. आणि मग आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण इतके दिवस जे करत आलेलो आहोत किंवा इतके दिवस आपण ज्या गोष्टी डोक्यात ठेवून चालत आलेलो आहोत त्या गोष्टी ॲक्च्युली तशा नाही आहेत किंवा त्या गोष्टींचे परिणाम आत्ता जे आपण भोगतोय ते केवळ आणि केवळ आपल्या चुकीच्या माइंडसेटमुळे आहेत. सो आज या विषयावरती मी बोलणार आहे की आपला माइंडसेट बदलण्याची कधीकधी खरंच किती गरज असते आणि तो माइंडसेट न बदलल्यामुळे आपल्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स हे तसेच आपल्यासोबत चालत असतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक माणूस ज्याला खूप जास्त नेक पेन म्हणजे त्याचं मानेचं दुखणं सुरू झालेलं असतं, मायग्रेनचा त्रास व्हायला लागतो आणि त्यासोबतच त्याला अधूनमधून फार जास्त चक्कर पण येत असते. मग तो माणूस काय करतो, डॉक्टरांकडे जातो आणि त्याला जो काही त्रास होतोय तो एक्सप्लेन करतो. डॉक्टर त्याच्या काही टेस्ट करतात आणि टेस्ट केल्यानंतर डॉक्टर त्याला सांगतात की तुमच्याकडे फारच कमी दिवस उरलेत, म्हणजे इथून पुढे तुम्ही फार फार तर सहा महिने जगू शकाल, कारण इतक्या बॅडली तुमचा जो काही मानेचा भाग आहे किंवा आतमधला जो शरीराचा अवयव आहे तो इतक्या बॅड पद्धतीने डॅमेज झालेला आहे. हे ऐकल्याबरोबर अर्थातच कोणालाही धक्का बसेल तसाच तो त्या माणसालाही बसतो आणि आपल्याकडे फक्त सहा महिने शिल्लक आहेत ही गोष्ट ऐकल्यानंतर त्या माणसाला खचायला होतं. पण तिथून तसाच तो निराश मनाने बाहेर पडतो आणि थोडा वेळ विचार करत बसतो आणि मग ठरवतो, आपल्याला माहिती आहे ना की आपल्याकडे फक्त सहा महिने आहेत, या सहा महिन्यांमध्ये मला बिनधास्त जगून घ्यायचं आहे, बाकी कुठल्याही गोष्टीची काळजी करायची नाही, कारण एनी how मी फक्त सहाच महिने जगणार आहे. आणि मग तो माणूस ठरवतो की पुढच्या सहा महिन्यांसाठी मला सहा सिल्कचे महागडे आणि छान असे सहा ड्रेस शिवून घ्यायचे आहेत. तो बाजारातून काही सिल्कचा कपडा खरेदी करतो आणि त्याच्या ठिकाणी म्हणजे तो जिथे राहतो त्या एरियातल्या सगळ्यात बेस्ट टेलरकडे जायचं ठरवतो. त्या टेलरकडे गेल्यानंतर त्याला सांगतो की मला सहा शर्ट शिवून हव्यात. तो टेलर त्याचं माप घ्यायला लागतो आणि ज्यावेळेला तो मानेचं माप घेत असतो त्या माणसाच्या, त्यावेळेला तो टेलर त्याच्या असिस्टंटला सांगतो की लिही साईज सिक्स्टीन म्हणजे सोळा ही साईज लिही.
त्यावरती तो माणूस म्हणतो की नाही नाही, माझ्या तर ड्रेसची साईज जी आहे, मानेची जी साईज आहे, कॉलरची साईज ती पंधरा आहे, मला माहिती आहे. त्यावरती टेलर म्हणतो असं का? तो टेलर परत एकदा चेक करतो. तो परत म्हणतो नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुमच्या कॉलरच्या म्हणजे तुमच्या शर्टच्या मानेची जी साईज आहे ती सोळाच आहे. पण त्यावरती माणूस तो म्हणतो की नाही, मी इतकी वर्ष झालं साईज फिफ्टीनच वापरत आलेलो आहे आणि मला साईज फिफ्टीनमध्येच शर्ट हवा आहे. तो टेलर म्हणतो ठीक आहे, जशी तुमची इच्छा, पण मी तुम्हाला आधीच वॉर्न करतोय, जर तुम्ही साईज फिफ्टीनचा शर्ट वापरलात तर तुम्हाला नेक पेन म्हणजे मानेचं दुखणं, मायग्रेन आणि त्याचबरोबर डिझी फील होणं, चक्कर येणं या प्रकारचा त्रास जाणवायला सुरुवात होईल. आता हे ऐकल्यानंतर त्या माणसाची अवस्था काय झाली असेल हे मी तुम्हाला सांगायला नको. म्हणजे डॉक्टरांकडे जाऊन आल्यानंतर डॉक्टरांनी त्याच्या त्रासाला त्रासावरती जे काही पुढे होणारे परिणाम आहेत ते जे सांगितले की तू फक्त सहा महिने जगू शकतो, त्या त्रासाचं जे मेन कारण होतं ते होतं त्याने चुकीच्या नंबरचा शर्ट इतके दिवस वापरलेला होता. आणि ज्या वेळेला त्याला कळलं की आता आपल्याकडे फार थोडे दिवस शिल्लक आहेत, त्यावेळेला सुद्धा तो माणूस याच याच आशेवरती किंवा याच हट्टावरती होता की मला साईज फिफ्टीनचा शर्ट घालायचा आहे. अँड then त्याला टेलरकडून समजतं की साईज फिफ्टीनचा शर्ट घातल्यामुळे तुला ह्या हा हा त्रास होऊ शकतो, जो की त्याला ऑलरेडी सुरू झालेला असतो. कधी कधी काय होतं ना, जसं त्या माणसाचं असतं की मला साईज फिफ्टीनचा शर्ट वापरायचा आहे, आपल्या आयुष्यात सुद्धा आपण खूप वेळा असेच साईज फिफ्टीनचे शर्ट सोबत घेऊन फिरत असतो, तेच वापरत असतो, त्याचाच त्रास आपल्याला होत असतो. पण आपण सरळ सरळ डोळे झाक करतो की या गोष्टीमुळे हा प्रॉब्लेम माझ्या लाईफमध्ये क्रिएट होतोय. आपण ही गोष्ट मान्यच करायला तयार नसतो की कुठेतरी मला माझा माइंडसेट बदलण्याची गरज आहे, कुठेतरी ही गोष्ट मला थांबवण्याची गरज आहे. जसं मी खूप वेळा सांगते की आपल्याला जो त्रास होतो, एखाद्या गोष्टीचा त्रास होणं, त्या गोष्टीवरती रडायला येणं, स्वतःची चिडचिड होणं, आपण आदळआपट करतो, खूप वेळा खूप लोक तर डिप्रेशनमध्ये जातात. बऱ्याचदा या सगळ्या गोष्टींचं रिझन जे असतं ना ते आपल्यामध्येच दडलेलं असतं. आपण आपली विचारसरणी बदलायला तयार नसतो, आपण आपल्या एक्सपेक्टेशन्स थांबवायला तयार नसतो. आपल्याला असं वाटत असतं की जगातल्या प्रत्येक माणसाने, जगातल्या नाही पण ॲटलिस्ट आपल्या जगातल्या, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या, आपल्यासोबत असणाऱ्या प्रत्येक माणसाने माझ्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे. आणि जर समोरचा माणूस आपल्या मनाप्रमाणे नाही वागला तर तर त्या गोष्टीचा आपण स्वतःलाही त्रास करून घेतो, समोरच्या व्यक्तीलाही आपण त्या गोष्टीचा त्रास द्यायला सुरुवात करतो. आणि शेवटी सगळ्या गोष्टीचा खापर, सगळा दोष हा सुद्धा आपण समोरच्या व्यक्तीवरतीच लादतो. आपण म्हणतो की तुझ्या अशा वागण्यामुळे मला हा त्रास होतोय, तू असं वागत आहे या गोष्टीचा मला त्रास होतोय.
त्या गोष्टीचा त्रास करून घ्यायचा की नाही हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून असतं, हे समजतं, पण तरीसुद्धा आपण मान्य करायला तयार नसतो, कारण आपल्याला आपला माइंडसेटच बदलायचा नसतो. मी खूप वेळा माझ्या आजूबाजूला ज्यावेळेला अशा घटना घडतात आणि माझ्या जवळची एखादी व्यक्ती असेल तर त्यांना मी हे उदाहरण खूप वेळा देते की एखादी व्यक्ती तुम्हाला काहीतरी बोलली म्हणून तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही त्या गोष्टीचा विचार करत बसताय, खूप वेळ दिवसातला तुम्ही त्याच गोष्टीवरती घालवताय, चिडणं, रडणं, आदळआपट करणं, या सगळ्या गोष्टी. पण जर तुम्हाला रेडिओवाला माइंडसेट अवलंबता आला ना तर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी मूवी पाहताय, डेफिनेटली ती मूवी तुम्हाला इमोशनल करेल किंवा त्या मूवीमध्ये ज्या इमोशन्स आहेत त्याच्याशी तुम्ही रिलेट कराल, पण त्याचा असर किती वेळ तुमच्यावरती राहतो? मूवीमध्ये दोन लोकांचं भांडण चालू आहे, ते लोक एकमेकांना मारतायत, ते लोक एकमेकांना अपशब्द वापरतायत, त्याचा त्रास तुम्हाला होतो का? नाही. आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला असे लोक येतात ना की जे आपल्या लाईफमध्ये ॲक्च्युली मॅटर करत नाहीत, ते काही वेळासाठी आहेत आणि त्यांचं मतसुद्धा लाँग टर्मसाठी तुमच्या बाबतीत मॅटर करत नाही किंवा ते तुमच्याबद्दल काय विचार करतात किंवा त्यांनी तुमच्याबद्दल काय विचारसरणी करून घेतलेली आहे याचा ज्यावेळेला तुमच्या लाईफवरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नसतो, त्यावेळेला त्या लोकांना तुम्ही एखादा मूवीसारखं समजायचं किंवा रेडिओवरती एखादा प्रोग्राम जसा असतो तसं समजायचं आणि सोडून द्यायचं. त्या गोष्टीवरती विचार करत बसायचं नाही, त्या गोष्टीचा त्रास घेत बसायचा नाही, त्या गोष्टीसाठी रडत बसायचं नाही. तो माणूस आला, बोलला, निघून गेला, विषय संपला. तो असंच का बोलला याच्यावरती जास्त वेळ विचार करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, या भ्रमात किंवा या इगोमध्ये, या ॲटिट्यूडमध्ये जगायचं नाही की मी आहे म्हणून सगळं आहे. म्हणजे एक प्रश्न स्वतःला विचारायचा की आत्ता या क्षणी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर समजा मला मृत्यू आला तर माझ्यामुळे, म्हणजे मी नसल्यामुळे अशा किती गोष्टी आहेत ज्या खरंच थांबतील, ज्या खरंच स्टॉप होतील, किती लोकांचं आयुष्य आहे जे जिथल्या तिथे थांबेल. तुमच्या डोक्यात लगेच ह्या प्रश्नाचं उत्तर येईल की काहीच नाही थांबणार. म्हणजे मी माझ्या बाबतीत हा विचार केला तर मला माहिती आहे काय थांबेल, फक्त चॅनलवरती व्हिडिओज अपलोड होणं बंद होईल, बट बाकी जी दुनिया आहे तिथं सुरू राहणार आहे. ऑब्व्हियसली आपल्या जवळच्या लोकांना त्रास होईल, ते रडतील, खूप त्रास होईल त्यांना, कदाचित त्या दुःखातून बाहेर पडणं त्यांच्यासाठी कठीण असेल, पण याच्यामुळे कोणाचं आयुष्य थांबत नाही. मग आपण या ज्या आविर्भावात जगतो ना, मी आहे म्हणून सगळं आहे, असं काहीही नसतं. ज्या दिवशी आपण संपतो त्या दिवशी आपली गरज पण संपलेली असते. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत जगाला आपली गरज असते, पण आज आपण तिथे नसू तर तिथे दुसरं कोणीतरी असणारच आहे.
कोणाचंही आयुष्य कोणाच्याही जाण्यामुळे थांबत नाही. त्यामुळे या इगोमध्ये आणि या ॲटिट्यूडमध्ये पण जगायचं नाही की मी आहे म्हणून सगळं आहे आणि मी आहे तरच बाकीच्या लोकांची दुनिया आहे. आणि जे मी सांगितलं तुम्हाला, साईज चेक करा की आपल्याला जो त्रास होतोय त्याच्या पाठीमागचं रिझन आपण चुकीच्या साईजचा शर्ट तर वापरत नाही आहोत. म्हणजे मला जे सांगायचं आहे ते तुमच्या दुखण्याबद्दल मी बोलत नाही आहे, पण आयुष्यात असणाऱ्या दुःखाबद्दल बोलते. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात असणारं जे दुःख असतं त्याच्या पाठीमागचं कारण आपण चुकीच्या साईजचा शर्ट वापरतो, म्हणजेच आपण चुकीच्या गोष्टी गृहीत धरून जगत असतो, चुकीच्या माइंडसेटनी जगत असतो. आणि तो एकच माइंडसेट घेऊन आपल्याला नेहमी असं वाटतं की हे असं आहे म्हणून हे असं आहे किंवा हे असंच असलं पाहिजे. निसर्गाचा नियम आहे बदल. बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे गोष्टी बदलत राहतात. आणि जसं म्हटलं जातं the show must go on, तसं आपण असू नसू शो सुरूच राहणार आहे, प्रत्येकाचं आयुष्य सुरूच राहणार आहे, कुठलीही गोष्ट थांबणार नाही आहे. आणि त्यामुळेच मी आहे म्हणून सर्व आहे या ॲटिट्यूडमध्ये सुद्धा जगायचं बंद करा. एकदा आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या सत्याकडे तुम्हाला उघड्या डोळ्यांनी पाहता आलं ना, ते सत्य म्हणजे मृत्यू, की तुमचं जगणं खूप सुंदर, साधं, सरळ, सुखकर आणि समाधानी होऊन जातं. फक्त आपल्याला त्याची जाणीव झाली पाहिजे आणि ती जाणीव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून झालीच असेल अशी आशा आहे. तुम्ही असं कुठला चुकीच्या साईजचा शर्ट वापरताय का हे चेक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चुकीच्या साईजचा शर्ट वापरत असाल तर आजच बंद करा, साईज चेंज करा. अदरवाईज नंतर तुम्हालाही असाच त्रास सुरू होईल आणि एके दिवशी डॉक्टर सांगतील की तुमच्याकडे फार थोडा कालावधी उरला आहे, त्यावेळेला साईज चेंज करून पण काही फायदा असणार नाही. त्यामुळे तो माइंडसेट आजच चेंज करा. आजचा माझा विचार तुम्हाला आवडला असेल, मी जे सांगितलं ते तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जसं मी सांगितलं, तुम्ही कुठल्या चुकीच्या साईजचा शर्ट वापरताय का हे मला न विसरता कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या वॉरियर ऑफिसर या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर तुम्हाला हा उपक्रम आवडत असेल, जर तुम्हाला हे व्हिडिओज युजफुल वाटत असतील आणि असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.